To have म्हणजे कर्त्याकडे काहीतरी आहे. कर्ता कोण आहे ते बघायचं, त्याच्याकडे काय आहे, कोणती वस्तू आहे ते बघायचं आणि त्याचे रूप आपण वाक्य आपण तयार करू. इथं बघा, माझ्याकडे पुस्तक आहे. माझ्याकडे पुस्तक आहे, मी कर्ता. माझ्याकडे काय आहे?
पुस्तक.
पुस्तक. आता पुस्तक आहे म्हणजे माझ्याकडे आहे म्हणून आय. आयच्या पुढे आपण काय लावतो? कर्त्याकडे काहीतरी आहे, माझ्याकडे काहीतरी आहे म्हणून I have.
Have.
I have पुस्तक आहे. पुस्तकाला काय म्हणू आपण?
Text.
Text book. I have a
Text.
text book. I have a text book. आता कोणा म्हणजे इथं पाहायचं, आता जसं इथं तिला आहे तर तिला तिच्यासाठी कोणता शब्द वापरायचा, त्याच्याकडे काय आहे ते बघायचं आणि मग हे लिहायचं. समजलं तुम्हाला? मी कालपर्यंत सांगितलं होतं आयच्या पुढे काय लावायला पाहिजे, शीच्या पुढे काय, हीच्या पुढे काय, वीच्या पुढे काय, हे तुम्हाला माहित आहे.
हो.
वर्तमान काळामध्ये सगळे वाक्य हे वर्तमान काळातले आहे आणि त्याच्यामध्ये To have मध्ये कोणते कोणते शब्द लावायचे हे तुम्हाला माहित आहे. स्टार्ट.